आदरणीय शिक्षक आणि माझ्या विद्यार्थी मित्रांनो, आम्ही इथं आलोय एका वेगळ्या कामासाठी, पण मी आता जस्ट बसल्या बसल्या एक गोष्ट माझ्या डोक्यात आली की जसं आपण वृक्षारोपण करतोय, एक नवीन झाड लावतोय आणि त्याचं पुढं जाऊन पूर्ण मानव समाजाला त्याचा जसा फायदा होईल, तशी तुम्ही सगळी लोक लहान झाडं आहात. आतापासूनच तुम्ही तुमच्या डोक्यामध्ये जर चांगले विचार आणि धाडशी भावना जर ठेवल्यात तर तुम्ही पण उद्या ह्यामध्ये आमच्यामध्ये सामील व्हाल आणि तुमच्या त्या पराक्रमाचा फायदा ह्या जगाला होईल. तर ह्या दोन्ही गोष्टी खूप एक कनेक्टेड आहेत आणि मी सगळ्यांना विनंती करते की आतापासून तुमची ध्येय तुमच्यासमोर ठेवा आणि त्याच्या दृष्टीनं काम करायला सुरू करा. म्हणजे तुम्ही एक दिवशी इतके महान होताल की तुम्ही उद्या या शाळेत स्वतःहून भेट देताल आणि म्हणताल आम्ही ह्या शाळेचे विद्यार्थी होतो आणि आम्ही आज ह्या दर्जाला पोहोचलो. मी थोडक्यात माझ्याबद्दल सांगते. मी दहावीचं शिक्षण मुंढवा इथं एक लोणकर माध्यमिक विद्यालय आहे, Marathi मीडियमची शाळा आहे, तिथून केलं. त्याच्यानंतर कॉलेज वाडिया कॉलेजमधून केलं. कॉलेजमध्ये असताना मी NCCमध्ये होते. NCC मला खूप मदत केली ह्या क्षेत्रात येण्यासाठी. त्याच्यानंतर मी 2007मध्ये हेलिकॉप्टरची फ्लाईंग करायला सुरुवात केली. आतापर्यंत मी 3800 तास फ्लाईंग झालेली आहे माझी आणि 17 वर्षाची सर्व्हिस पण झालेली आहे. आणि ह्या पूर्ण सर्व्हिसच्या काळात मी भारताच्या वेगवेगळ्या भागात फ्लाईंग केलेली आहे. गुजरात, चेन्नई, काश्मीर, सिक्कीम ह्या सगळ्या भागांमध्ये केली. आणि जेव्हा आता बालाकोटचं जेव्हा ऑपरेशन चालू होतं तेव्हा मी स्वतः श्रीनगरमध्ये उपस्थित होते आणि तिथं फ्लाईंग करत होते. तर खूप खूप धाडस लागतं ह्याला. आणि पण त्याचबरोबर तुमची आताची जी आतापासून जर तुम्ही त्या दृष्टीने जर वाटचाल ठेवलीत की मला हे मला उद्या अचीव करायचं आहे, तर मी तुम्हाला सांगते कुणीही तुम्हाला रोखू शकणार नाही. तुम्ही कुठल्याही शाळेतले असू द्या, कुठल्याही भागातले असू द्या, हे करिअर असं आहे की तुमची फक्त मेहनत असेल तर तुम्हाला ते बरोबर घेऊन जाणार. कुठेही कशाचीही एक्स्ट्राची गरज नाही, फक्त मेहनत पाहिजे आणि तुमची अभ्यासात तुमची साथ पाहिजे, बस. ठीक आहे. कुणाला काहीही प्रॉब्लेम असेल किंवा कुणाला काही ह्याच्याविषयी अजून माहिती मागायची असेल तर मी नंबर यांना देऊन जाईल, प्लीज कॉन्टॅक्ट करा. ज्यांना पण माहिती पाहिजे की airforce मध्ये कसं जायचं किंवा आर्मीमध्ये कसं जायचं, मी कधीही तुम्हाला मदत करायला तयार आहे. किंवा तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल ह्या क्षेत्राबद्दल तर मी मदत करेन. ठीक आहे, धन्यवाद.
आदरणीय ग्रामस्थ, शिक्षक स्टाफ, बंधू भगिनी, माता आणि सर्व विद्यार्थी मित्रांना माझे वायुसेनेतर्फे नमन, नमस्कार करतो. बरीचशी आजच्या कार्यक्रमाची माहिती सुनील यांनी दिलेली आहे, त्यामुळे मी ती परत रिपीट नाही करणार. वृक्षमित्र हे आपल्याला फार जवळचे आहेत आणि त्यांच्याशी जवळचे नाते हे आपण सततच बाळगले पाहिजे. ही जबाबदारी आपलीच आहे आणि ती आपण पूर्ण केली पाहिजे. तर आजचा उद्देश लक्षात ठेवून ज्यासाठी आपण जमले आहोत तो कार्यक्रम आपण लवकर सुरू करूया. धन्यवाद. मी जास्त वेळ घेणार नाही. Thank you. वायुसेनेला बोलवून तुम्ही जो आमचा आदर केलेला आहे त्याबद्दल मी तुमचे आभार व्यक्त करतो.